सुस्वागतम. पुढील पुकार देतोय Bhairavnath Yashwant Khar T B M Karavi. Bhairavnath Yashwant Khar T B M Karavi. या ठिकाणी या ठिकाणी ज्याचं आताच आपण सिक्स सिक्स पॅक पोज पाहिला, अशा यतीशला मी विनंती करतो की आपण अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे. आमच्या तरुणांना सुद्धा कळलं पाहिजे की अशी बॉडी बनवण्यासाठी किती मेहनत करावी लागते.
गाव गावाचं नाव काय? नमस्कार मित्रांनो, मी या गावात फर्स्ट टाईमच आलो असेल, ते पण सागरमुळे. आता माझ्यापेक्षा सागर तर तयारी करतोच आहे, त्यालाही माहिती आहे किती वर्ष मेहनत लागते. एक बॉडी बिल्डर बनायला कमीत कमी दहा वर्ष लागतात. बॉडी बिल्डिंग बोललं म्हणजे एका वर्षाचा गेम नाही आहे. तुम्हाला कंटिन्यू वर्कआउट, डाएट हा तुम्हाला कंटिन्यू करावाच लागतो. आणि मी आता सांगेन का, मी बोलण्यापेक्षा तुमच्या गावाचा लाडका सुपुत्र सागर देसाई हा याचे मनोगत व्यक्त करेल, ते तुम्हालाही कळेल का नक्की बॉडी बिल्डर बनण्यासाठी किती वर्ष लागतात, किती वेळ लागतो आणि काय करावं लागतं ते. सागर बोल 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 बोल.
आता हा मा हॅलो हॅलो यतीश ठाकरे माझा मित्र, जसा तो माझा कोच आहे ॲक्च्युली. त्यांनी मला सांगितलं की आता फिटनेसबद्दल सांग म्हणून. तर मला ह्या आता हे व्यायाम करताना मला जवळजवळ बारा वर्ष आली मी वर्कआउट करतो आहे. आणि कसं याच्यामध्ये प्रॉपर डाएट करावा लागतो, वर्कआउट करावा लागतो, तेव्हा अशी बॉडी बनते. आणि
आजपर्यंत कधी हा बोलला नाही, त्याच्यामुळे बोलायला घाबरतोय काय माहिती नाही. पण मी एकच सांगेन, कुठलाही गेम खेळा, तो कबड्डी असू दे, खो खो असू दे, बॉडी बिल्डिंग असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये मेहनत ही लागतेच. कुठल्याच क्षेत्रामध्ये वर जाण्यासाठी जर मी आज मिस्टर इंडिया मारली, पण मला याला दहा वर्ष लागले. सो कुठलाही गेम खेळा, प्रत्येक गेममध्ये काबाड कष्ट आहेच. बॉडी बिल्डिंग जरी हा गेम वेगळा असला तरी ही आमची चॉईस आहे. आम्हाला कोणी बोललं नाही तुम्ही बॉडी बिल्डिंग करा. जशी आज ही मुलं कबड्डी खेळत आहेत, त्यांना कोणी बोललं नाही तुम्ही कबड्डी खेळा म्हणून. सो आमची ही चॉईस आहे, आमची सॅक्रिफाईस. आम्ही जे काय खातो, आम्ही साखर नाही खात, राईस बंद असतो, मीठ बंद असतं, वर्ष वर्षभर आम्ही काहीच खात नाही, बाहेरचं खाणं नाही, काय नाही. इवन आम्ही लग्नाला गेलो तरी हळदीमध्ये बॉईल चिकन आणि राईस हे कपड्यापासून खातो आम्ही. सो हे आमचं सॅक्रिफाईस आहे, हे आमची मेहनत आहे आणि हे आमचं आम्हाला आवड आहे. प्रत्येक माणसाला बॉडी बिल्डर बनणं हे पॉसिबल नाही आहे. जसे की कबड्डी खेळतायत, प्रत्येकाला तो गेम नाही जमणार. तशी ही आमची आवड, आमची निवड, आमची इच्छा. एवढंच बोलेन, कुठलाही गेम खेळा, आपल्या गेमला आपण प्रामाणिक राहा, तुम्हाला तुमचा गेम वरती घेऊन जाणार. जसं तुम्हाला आज मैदान आहे, तुम्ही तुमच्या मातीची एकनिष्ठ राहा, तुम्हाला तुमची माती वर घेऊन जाणार. कुठलाही गेम खेळा, त्या गेमला एकनिष्ठ राहा, तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला नाव भेटणार. या जे हे जे आता खेळताय कबड्डी, त्यांच्यासाठी पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद आम्हाला इकडे बोलवल्याबद्दल. पुन्हा काय असेल तर आम्ही नक्की येणार. आणि तुमच्या गाव सुपुत्र आज जरी खेळत असेल बॉडी बिल्डिंग, आज डिस्ट्रिक्ट लेवलला खेळतोय, पण पुढच्या वर्षी मिस्टर इंडिया होणार ही माझी गॅरंटी. कारण की हा तयारी माझ्याकडे करतोय, याची मेहनत काय मला माहिती आहे. कारण की कुठलाही गेम खेळायला एका वर्षात कुठला सक्सेस भेटत नाही. कुठला गेम खेळा तुम्ही, सातत्य आणि तुम्हाला कंटिन्युटी लागते, त्याशिवाय कुठल्याच गेममध्ये तुम्ही यश नाही मिळू शकत. सो तुमच्या गावचा सुपुत्र सागर देसाई आज तुम्हाला इथे दिसतोय, नेक्स्ट इयर तुम्हाला मिस्टर इंडिया दिसणार, ही माझी गॅरंटी आहे. आणि धन्यवाद इकडे बोलल्याबद्दल.
Thank you so much Yatish Thakare, my coach.
धन्यवाद सागर आणि यतीश. उत्कृष्ट भरारी आपण आपल्या क्षेत्रात घेताय आणि बंड्या मारुती क्रीडा मंडळ रासळ नक्कीच आयोजकांना आता विनंतीच करायला लागेल की आता बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन पण आपल्याला भरवावी लागणार आहे, कारण असे सुपुत्र आपल्या या मातीमध्ये आहेत. धन्यवाद. पुढील पुढील सन्मान या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सुधागड तालुका पंचायत समिती माजी सभापती तथा सुधागड तालुका मराठा समाज चालक खरोखर ज्यांच्या ज्यांची वाणी मंत्रमुग्ध करते, ज्यांचं वक्तृत्वामध्ये एक धार आहे, अशा आमच्या साक्षीताई. पुढील सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एक ज्येष्ठ नेते श्री सखाराम दिघे साहेबांचा सन्मान या ठिकाणी मी जितू खाडे यांना विनंती करतो की आपण हा सन्मान करायचा आहे. उपस्थित राहिलेले शिवसेना उपतालुका प्रमुख रोहा माननीय श्री मनोज खांडेकर साहेबांचा या ठिकाणी सन्मान श्री प्रवीण खाडे करतील. प्रवीण खाडेंना विनंती आहे की आपण श्री मनोज खांडेकर साहेबांचं या ठिकाणी या ठिकाणी व्यासपीठावरील सन्मान संपन्न होत आहेत. पुढील समालोचन मी रुपेश डाके सरांना विनंती करतो.
धन्यवाद. तर पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो या मैदानामध्ये. तर असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मैदानावर प्रश्न पडलाय, उत्तर आता मात्र कोण देणार? एकीकडे सामना चालू आहे जय बजरंग रोहा, तर दुसरीकडे झुंज देतोय वायुसूत ओढांगी. मातीच्या मना मनाला सॉरी मातीच्या कणाकला रसिकांच्या मना मनाला आता मात्र उत्कंठा लागली आहे. या स्पर्धेचा भाग्य विधाता कोण होईल?
पुढील सन्मान ग्रुप ग्रामपंचायत एनगरचे विद्यमान सदस्य श्री नरेंद्र मोहिते साहेबांचा होईल. या ठिकाणी मी प्रवीण खडे यांना विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे. धन्यवाद रुपेश डाके सर.
एक ऑफर आलेली आहे कांटी बोंडन यांच्याकडून. जर राज मोरेने एका चढाईत तीन गुण प्राप्त केले तर तथागताच्या चिरंतनातून मानवतेच्या कणाकणातून तेल मिळाले नवे, तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे. आता मात्र पेट घेणार निघालाय चढाईसाठी भस्मा नावाचं वादल ज्वालामुखीचा उद्रेक होतोय. वायुसूत ओढांगी संघाकडून क्षेत्ररक्षण झालंय. काय रोखलाय वारू? आता मात्र चढायाची धुरा ज्याच्या खांद्यावर वायुसूत ओढांगी संघाचा एक वादली वारा जितेश पाटील मॅन फ्रॉम ओढांगी निघालाय चढाईसाठी. गुणफलक बजरंग रोहा पाच, वायुसूत ओढांगी चार. राजमोरीला टिपलाय, ज्यांनी रायगड जिल्ह्याला तब्बल दहा वर्षानंतर बक्षीस पात्र केलं. राज्य अजिंक्य स्पर्धेत त्या संघाचा कर्णधार, महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व केलेला हाच तो राज मोरेचा संघ मैदानात पाहायला मिळतोय. चढाईसाठी निघालाय विराज पाटील.
तर अंधाराला भीत नाही, आभालाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही मराठ्यांची जात आहे. काय घडेल मैदानावर, विजयाचा शंखनाद मैदानावर पाहायला मिळणार. Sound mind in sound body, निरोगी शरीरात सुदृढ मन वास्तव करत असत, परंतु या मैदानावर काय होईल? डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय जितेश पाटील, मात्र माघार घेतोय. विश्व विजयाचे गीत गरजू दे ओठी, उठ रे मराठ्या पेटू दे रक्त मराठी. मध्यांतर होतोय, गुणफलक सहा पाच पाच सहा, एक मात्र गुणांची आघाडी जय बजरंग रोहा संघाकडं. पुढील होणारा सामना दुसरा पुकार भैरवनाथ यशवंत खार विरुद्ध टीबीएम कारावी. काय सामना होईल हो, पैसा वसूल होणार यातील मात्र शंका नाही. इतिहास बदलवण्याची धमक असणाऱ्या आणि भूगोलाला सुद्धा बदलवण्याची ताकद असणाऱ्या खेळाडूंना माझा सलाम आहे. घेऊन वळतोय मैदानाकडं. मंजिलें उन्हों को ही मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. काय घडेल काय बिघडेल पाहणं रंजक ठरेल. अतीत सहा पाच सामनाधिकाऱ्यांचा सुद्धा आवाज प्रत्येकाच्या कानावर आलेला. ज्यांनी झेंडा हातात पकडलेला आहे त्यांना सुद्धा विनंती आहे, आपण खाली बसून घ्या मित्रांनो, विनंती आहे. पाण्याची सोय करा, मी विनंती करतो आयोजक. समोर जे उभे राहिलेले आहेत ना, तुम्ही उभे आहात पण पाय आमच्या आयोजकांचे दुखताय, जरा बसलं तर बरं होईल हो, आमच्या मान्यवरांना सुद्धा सामना पाहता येईल. ज्यावेळी उभं राहण्याचा काल होता, विधानसभेच्या निवडणुका झाला त्यावेळी बसला होता, आता बसलं तर बरं होईल, कारण आता अजून वेळ आहे जिल्हा परिषदच्या निवडणुका लागण्यासाठी. मित्रांनो घेऊन वळतोय मैदानाकडं, ज्या मैदानाने तुम्हा आम्हा सर्वांना वेड लावलंय. काय घडेल याच मैदानावर, विजयाचा शंखनाद होईल का? आता मात्र युद्ध पेटलं गेलंय, नंग्या तलवारी मैदानात नाचवल्या जातील, काय घडेल हे कोणी सांगू शकत नाही. अरे अंदाज लावायचा असेल तर पाण्या पावसाचा लावा, या वादलाचा नाही, कारण हा कबड्डीचा वादल आहे. इथे काय घडेल हे कोणी सांगू शकत नाही. सहा पाच पाच सहा चढाईची धुरा विराज पाटीलच्या खांद्यावर. रायगड जिल्ह्याचं कुमार गटाचं कर्णधार पद ज्यांनी भूषवलं हाच तो विराज पाटील मैदानावर आहे.
गुणफलक पाहिला तर अतितटीचा सामना आहे. ज्याला हृदय विकाराचा आजार आहे त्यांनी सामना पाहिला नाही तर बरं होईल हो. झटका येण्याची दाट शक्यता आहे, कारण जय बजरंग रोहा आणि वायुसुत ओढांगी काटे की टक्कर पाहायला मिळेल. जितेश पाटील तंत्रशुद्ध खेळ करणारा एक शांत स्वभावाचा खेळाडू वायुसुत ओढांगी संघाकडून पाहायला मिळेल. त्याला प्रत्युत्तर देणार जय बजरंग रोहा संघाचा भस्मा. अरे आले किती गेली किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही कबड्डीचा दरारा. काही क्षेत्ररक्षण उचल बांगडी केली आहे. रात्री सुद्धा आता काजवे चमकले असतील भस्माच्या समोर, कारण क्षेत्ररक्षण केलं वायुसुत ओढांगीनं. दिला शब्द माघार नाही आणि तलवारीशिवाय वार नाही. गुणफलक सहा सहा, नाजूक परिस्थिती आहे. जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. अरे इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. Do or die, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुच सुरू. एकतर बोनस पॉइंट मिळवावा लागेल किंवा स्पर्श करावा लागेल वायुसुत ओढांगीच्या या खेळाडूला. मात्र बोनस पॉइंट ऑफ आहे. हो हो, रेडर बाद होतोय, निघालाय राज मोरे. जोरदार टाळे होऊन जाऊ द्या राज मोरे. मित्रांनो, दहा वर्षानंतर रायगड जिल्ह्याला तृतीय क्रमांक मिळवून देणार हाच तो कर्णधार आहे. महाराष्ट्र राज्याचं सुद्धा कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलेलं ही रेड मशीन रोहा तालुक्याची आहे. हा उद्याचा भविष्य आहे रायगड जिल्ह्याचा. होती घणाघाती हल्ले होतील मैदानावर, तुमचा पैसा वसूल होईल, कारण पुढचा सामना सुद्धा भैरवनाथ यशवंत खार टीबीएम कारावी तुम्हाला पाहायला मिळेल. तदनंतर सामना होईल पांडवा देवी रायवाडी जय हनुमान उचेडे. सामना पुकारताना सुद्धा एक अलग जल्लोष मैदानात पाहायला मिळेल. बघूया काही रणनीती असेल मैदानावर. येते पाहिजे जातीच हेरा गबाल्याचं काम नाही, कबड्डी आहे. कारण तूप खाऊन रूप येत नाही आणि शेंबूड काढून कधी सर्दी जात नाही मित्रांनो. मेहनत मैदानातच करावं लागेल. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी नाही. गावाच्या नावाची जर्सी परिधान करताना गावाचं प्रतिनिधित्व आपण करता, याच्यासारखा आनंद नाही मित्रांनो. बघूया काय करतोय सन्माननीय प्रवीणजी खाडे. एक जबरदस्त नेतृत्व तुमच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळतं. निघालाय विराज आणि विराज याचा वारू रोखला गेलाय. वायुसूत ओढांगी संपूर्ण गाव या स्पर्धेला आला असेल हा सामना पाहण्यासाठी. युट्यूबच्या माध्यमातून स्पर्धा लाईव्ह आहे. Roha Sports एक खंदे समर्थक बाबू घायले ओढांगी संघाचे. सन्माननीय सचिन जिभावडे यांना विनंती, आपण व्यासपीठावर यायचं आहे. तसेच कल्पेशजी मस्के साहेब आपणा सुद्धा विनंती आहे, आपण व्यासपीठावर या. महेश सीतापराव सर आपणा सुद्धा विनंती आहे. सन्माननीय यशवंतजी कालभोर साहेब इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतोय सन्माननीय प्रवीणजी खाडे साहेबांना विनंती करतोय आपण त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. एकनाथजी खाडे साहेबांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाईल. सन्माननीय एकनाथजी खाडे साहेब आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर चला. सन्मान होतोय व्यासपीठावर, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. अरे उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका. या मैदानाशी प्रामाणिक राहा, या क्रीडांगणाशी प्रामाणिक राहा, कारण विजयाचे झेंडे याच मैदानावर भिरकवले जातात आणि पराभवाचे अश्रू सुद्धा याच मैदानावर पडताय. आयुष्यात घाबरायचं असेल तर स्वतःच्या कर्माला घाबरा मित्रांनो. आयुष्यात कुणाच्या बापाला घाबरू नका, कारण देव दयालू आहे. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही, म्हणून प्रामाणिक राहा या मैदानासाठी. राज मोरे रक्ताचं पाणी करतोय मैदानावर, उभा ठाकलाय आणि राज मोरे याला सुद्धा मैदान दाखवलंय. काय क्षेत्ररक्षण वायसुत ओढांगीने आज सजवलंय हो. स्वर्गीय किरण पाटील सरांची आठवण आता मैदानावर मात्र जागी झाली. खेळ तुझा तो तुफानी, तुझी चढाई मर्दानी. तर मैदानावर काय घडेल?
क्षणा क्षणाला उत्कंठा वाढते. स्प्रे घ्या, प्रथमोपचार घ्या मैदानावर. आयोजक बंड्या मारुती क्रीडा मंडळ रासल आयोजित ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, मानाची स्पर्धा. सुधागड तालुका स्पोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष उमेशजी भस्के साहेब, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. रसिकांची अलोट गर्दी. रसिकांनो, आपल्या आयुष्याचा भार हा स्वतःच्या पायांवर द्यायचा असतो, बॅरिकेड्सवर नाही हो. जरा बॅरिकेड्स आतमध्ये येत चाललेले आहेत. विनंती आहे प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आहे. मावल आम्ही वादल आम्ही, अरे मरणाचा बी काल आम्ही, रणमस्तांची जात आमुची, अरे भ्या कुणाला दावतर, प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा तू आम्ही हात रतायाच, जिकत नाही जवर तवर झुंजत राहायचं. काय झुंज जितेश पाटील. सन्माननीय एकनाथजी खाडे व्यासपीठावर विराजमान आहेत. मी विनंती करतोय सन्माननीय त्रिशाल खाडे यांना आपल्या शुभहस्ते आपण सन्मान करायचा आहे एकनाथजी खाडे साहेबांचा. पुढील सन्मान उमेशजी भस्के. वावे संघाचं नाव घेतलं तर संघ प्रशिक्षक कोण हो? जिसकी अलग सोच वही है को संघ प्रशिक्षक उमेशजी मस्के. आणि खरोखर रोहा सुधागड तालुका स्पोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय उमेशजी मस्के साहेबांचा यथोचित सन्मान केला जातो. मी विनंती करतोय सन्माननीय सुनील शिर्के साहेबांना आपल्या शुभे हस्ते आपण त्यांचा सन्मान करतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या उमेशजी मस्के या व्यक्तिमत्वासाठी, ज्याच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर, प्रत्येकाला आपलंस करून घेण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. धन्यवाद उमेशजी साहेब, धन्यवाद. एक जबरदस्त आणि खरोखर धडाकेबाज व्यक्तिमत्व उमेशजी मस्के, धन्यवाद. तर मैदान बघतोय, वायुसूत ओढांगी पंधरा, जय बजरंग रोहा सात. विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हात कमरेवर. अर्थातच वायुसूत ओढांगी संघाचा खेळाडू ऋतिक पाहायला मिळतो. काय घडेल मैदानावर कोणी सांगू शकत नाही.
प्रत्येकाच्या मनामध्ये ढासळलेला बुरुज पुन्हा मिळवू शकताय जय बजरंग रोहा संघ. तुमच्यामध्ये ती धमक आहे. जय बजरंग रोहा संघ विरुद्ध जय हनुमान चरी हा सामना तुम्ही पाहिला असाल. अर्थातच जो सामना झाला निवड चाचणीमध्ये सतरा गुणांच्या आघाड्या पाच मिनिटात मोडून काढण्याची धमक या जय बजरंग रोहा संघात आहे. बघा, सुरुवात झाली आहे. काय क्लास टू टच आहे हो. लाजवाब. अरे डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे. यूं जमीन पे बैठ के क्यों आसमान देखता है, अपने पंखों को खोल, ये जमाना सिर्फ उड़ान देखता है. रायगड जिल्ह्यात कबड्डीला महापूर आलेला आहे. पुढची जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा पवनपुत्र पालखार आयोजित ही स्पर्धा शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. प्रथम येणाऱ्या बत्तीस संघांना पहिलं पारितोषिक एकवीस हजार रुपयाचं असणार आहे. पुन्हा एकदा खुशखबर आहे. गावदेवी क्रीडा मंडळ रोड बुद्रुक भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा गावदेवी चषक दोन हजार पंचवीस रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही स्पर्धा. प्रथम क्रमांक तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये, द्वितीय क्रमांक बावीस हजार दोनशे बावीस, तृतीय क्रमांक अकरा हजार एकशे अकरा आणि चतुर्थ क्रमांक सुद्धा अकरा हजार एकशे अकरा. सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी रोख रक्कम सात हजार, उत्कृष्ट चढाई पाच हजार, उत्कृष्ट पकड सुद्धा पाच हजार आणि पब्लिक हिरो सुद्धा पाच हजार. ही स्पर्धा ज्ञानेश्वर सालुंके मित्र मंडळ रोड बुद्रुक यांनी आयोजित केली आहे दोन मार्च. धन्यवाद.